Jwaladeep News मध्ये आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करते. महत्त्वाची बातमी पाहूया. अकोला मध्य रेल्वेच्या भुसावळ विभागातील पाचोरा येथे तांत्रिक कामांमुळे काही गाड्या दोन दिवस रद्द करण्यात आल्या आहे. महत्त्वाची बातमी, काही रेल्वे गाड्यांच्या वेळेत बदल केला असून नियोजित वेळेपेक्षा त्या विलंबाने धावणार आहेत. त्यामुळे प्रवाशांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत असल्याची माहिती आहे. रेल्वे मार्गावरील पाचोरा येथे वार्ड रिमॉडेलिंगचे काम केले जाणार आहे. Pre non interlocking and non interlocking कामासाठी ब्लॉक घेण्यात येत आहे. या कामामुळे एक व चार फेब्रुवारीला गाडी क्रमांक झिरो एक दोनशे अकरा बडनेरा नाशिक एक्सप्रेस, गाडी क्रमांक झिरो एक दोनशे बारा नाशिक बडनेरा एक्सप्रेस, गाडी क्रमांक अकरा एकशे तेरा देवळाली भुसावळ एक्सप्रेस, गाडी क्रमांक अकरा एकशे चौदा भुसावळ देवळाली एक्सप्रेस फेऱ्या रद्द करण्यात आल्या असल्याची माहिती आहे. चार फेब्रुवारीला गाडी क्रमांक बारा आठशे एकोणसाठ मुंबई हावडा गीतांजली एक्सप्रेस मुंबई येथून दोन तास उशिराने सुटेल अशी माहिती मिळते. गाडी क्रमांक बावीस एकशे एकोणतीस Lokmanya Tilak terminus Ayodhya Cantt express Lokmanya Tilak terminus येथून दोन तास उशिराने सुटेल. गाडी क्रमांक पंधरा झिरो सतरा Lokmanya Tilak terminus Gorakhpur express Lokmanya Tilak terminus येथून एक तास उशिराने सुटणार आहे. ही कामे पायाभूत सुविधांच्या देखभालीसाठी आणि सुरक्षिततेसाठी आवश्यक आहे. प्रवाशांनी या कालावधीत होणाऱ्या गैरसोयीबद्दल सहकार्य करावे असे आवाहन रेल्वे प्रशासनाने केले आहे.